नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय परत आता, ते तू नको लावू, चालेल. आम्ही चाललोय आता waterfall ला चाललोय, फोटोग्राफरच आहेत. तर आता वाजला एक. एक का वाजला? हे महारथी आता आलेत 1 वाजता, त्याच्यामुळे लेट झालंय. बाकी सगळे रेडी आहेत, कधी येत आहे कधी येत आहे. मागच्या ह्याच्यासारखंच आता पण लेट झालंय. तर जाऊ दे, आता चाललोय मी तिकडे चंदू.
सवय सवय झालेली आहे आम्हाला लेट लेट जाण्याची.
लेट जाण्याची. आता तिकडे चंदू वाघमारे वाट बघतोय, रेडी झाले तिकडे चौघे जण. आणि ही आजची पार्टी आपली चंदू वाघमारे कडून आहे. त्यांनी 5 किलो चिकन दिलेलं आहे आणि 30 भाकरी. आता बघूया 30 भाकरी आणि 5 किलो चिकन किती जण आहेत. आम्ही 7-8 फिक्स झालो आहे. आता तिथे गेल्यावरतीच समजेल कोण कोण आलाय कोण नाही ते. तर चला निघालोय आता स्टुडिओमधून. गाडीमध्ये हवा भरतो, हवा तरी कमी आहे. आणि डायरेक्ट जातो चंदू वाघमारेच्या घरी. तिथे जो चिकन बनवलाय ते घेतो आणि नंतर मग जातो
लोकेशन.
चला, आमचा लोकेशन आहे करमेली आहे, करंबेली, करंबेली काय?
करंबेळी.
करंबेली Waterfall आहे तिथे.
waterfall.
एकाच ठिकाणी तीन तीन waterfall आहेत. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच आता. सो चंदूच्या घरी आलोय आम्ही आता. शेटने चिकन वगैरे घेऊन ठेवलंय, पण गाडी काय घ्यायला मागत नाही. कुठे आहे चिकन? कुठे मागे ठेवलं काय ते?
5 किलो आहे.
5 किलो चिकन आणि भाकरी कुठे आहे काय माहित नाही. भाकरी बघूया कुठे आहेत.
भाकरी त्याच्यानंच त्याच्यातच त्याच्यातच.
आल्यावरती समजेल. त्याच्यात आहे नाही. वाटत नाही भाकरी आहेत म्हणून. चलो, चंदू शेठ बसलेले आहेत आमचे. बस.
मी गाडीवर.
गाडी एकटाच?
नाही.
मग हे अजून कोण आहे?
एक आहे एक इथे.
सो इकडे हरिग्रामला पाण्याचं झार घेण्यासाठी थांबवलोय आणि आपल्या पाठी दोन नवीन मुलं आले आहेत फर्स्ट टाइम. काय नाव तुझा?
अनिकेत.
अनिकेत. आणि एकच आहे का?
दुसरे येतोय पाटणा.
तो आला नाही का गाडीत?
प्रकाश.
अनिकेत आहे.
मोबाईल एक मिनिट.
आणि इकडे चंदू शेठ आलेले आहेत.
ते काय करतो?
पाण्याचं जार घे एक.
ज्या नाही बॉटल घेतो.
हा, मग घे बॉटल.
किती? तीन बॉक्स द्या.
हा.
तीन बॉक्स. एक तू बाहेर, 2 मिनिट बाहेर.
हा, घे घे. हाय रिच पाण्याचे हे घेतोय आम्ही.
एक ते ठेव ठेव.
चला, चंदू शेठ पाण्याचे बॉटल घेतलेत आम्ही.
चाललो चाललो, पिकनिक पिकनिक नुसतं पिकनिक. चला, हे बघा, हे तीन अजून पोरं आहेत.
अरे जा ना पुढं.
आता ते यांची नावं पुढे गेले होतेच दाखवतो आता.
नाही प्रीत.
चला
चला गाई, आता भेटू.
चला.
ए बघ गाडी तुमच्या इकडे उठाले गाडी एकाचे पैसे येत नाही, गाडी उठाले.
याच्यामुळे उशीर झाला म्हणून याला पार्टीला कधी बोलवत नाही. एक एक दोन दोन. ए पुढे टाक, ए मध्ये टाक, पुढे पुढे टाक मध्ये. सर काहीतरी टाइमपास खायला घेतो आम्ही पोहता पोहता waterfall मध्ये. चला, चंदूने आता मित्रांसाठी हेल घेतलेत.
शूट करतो.
<laughs> अरे आता मी बाकीचे मित्र आले तर अर्धे पुढे घेतलेत, पुढे गेलेत, त्यांचं दाखवतो नंतर मी.
जाऊ दे गाडी.
थांब जरा, अँगल लावू दे मला.
ए मला पण गेले मेल्या. जरा आजची टाकू आपण. बाबा बोलतोच नाही.
हा चल. चला मित्रांनो, आता आम्ही ड्रोन शूट करतोय. मस्तच लोकेशन दिसतोय ड्रोनच्या माध्यमातून. हे बघा, खतरनाक वाटतंय, खतरनाक.
हे कसं रे?
आणि आमचा चंदू चालवतोय गाडी. हे चल गाडी चालव.
थांब थांब थांब, मी याय पण घेऊन अशी. चला भाऊ, आणि अजून सागर देशकर ते मागं राहिले आणि ते कधी येतात काय माहिती. काय कसं काम मला आवडतं मला आपण मी असं हरकत होऊन घेतो. माझा आवडता गाण्यात मधून होत नाही. टॉप मॉडेलमध्ये फायदा असतो, भरपूर पैसे भेटा आपल्याला.
फोड मोडला काय एवढा वेळ येतं?
अरे लय पाणी कोण ते, कोण ते उमेश आहेत का? बॅटरी लो एक आला रे खाली. मग डोम भारी नकल भारी डोम.
आवाजच नाही रे ड्रोनला.
ओके, मस्त शॉट भेटलेले आहेत आपल्याला. आता बघूया गेल्यानंतर काय कसं काय ते.
ते कट कर.
चिंद्रनचे कार्टून आलेले आहेत.
गाडी नंबर आहे.
4122. आणि हे आमच्या इकडे धन्नो. चला मित्रांनो, फायनली आम्ही करंबेली, हे बघ करंबेली तर्फे वाजे.
मला गेलं जायला मेल्या जायला मला दिसलं.
<laughs> अरे येशीलच तू घे.
आणि माझा पण एक चॅनल आहे क्रिकेटचा, साहित्य लाईव्ह. सबस्क्राईब करा, शेअर करा, चांगली व्हिडिओ कमेंट करा.
हा, आता काय कार्टून घेईल का त्याच्यावरती पण कमेंट करा. तर मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय 4 आणि 4 8, 8 9 जण आलोय. हे बघा, चला 9 अजून बाय मागे किती आहेत?
आज सुद्धा इकडे 4 4 8 9 जण.
चौघे आहेत ना?
4 4 8 9 जण. गणित कुठला शिकला यो? हा, कुठल्या शाळेत शिकला गणित तो?
बाय ना, 4 आणि 4 8 आणि मागे एक 9.
आणि आता मस्तपैकी पाऊस पण येणार आहे, म्हणजे अजून मजा येईल पाऊस आले तर.
अजून माझ्या
कच्चांगडी म्हणजे कच्चांगडी.
चला, आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच कोण कोण आहेत नवीन ते. नवीन पोरं चौघे आलेत. चंदूचे खास लंगोटी यार आले. सो मित्रांनो, ॲक्च्युली चंदू वाघमारे याने आम्हाला पार्टी दिली, 5 किलो चिकन आणि 30 भाकरी. त्याच्यामुळे पार्टी दिले.
कमी जास्त झालं तर आता मला काय सांगायचं नाही. मी कमेंट केली, कमेंट पूर्ण केलेली आहे.
हां, ते ठीक आहे. कमी जास्त झाले तर याची काही जिम्मेदारी आहे. पण त्याने पार्टी दिली आहे म्हणून तर त्यांनी काय हातात काय घेतलाय नाही सामान. त्याच्यामुळे तो आयता आलाय फिरण्यासाठी. बाकी त्याच्या पार्टी मुलाले त्यांच्या हातात दिले त्यांनी सामान. बघ, लाईव्हची टीम आली आहे.
जाओ, चलो.
चला चला चला
चलो.
चला, आता तुम्हाला waterfall दाखवतो कुठे कुठे आहेत ते. एकाच ठिकाणी तीन तीन waterfall आहेत आणि तिन्ही ठिकाणी पण पब्लिक आहे.
तो निवास तिथं होतं शॉर्टकट का?
हा बघा, हा एक waterfall आहे इथे,
आणि तो तिथे, तो तिथे, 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 तिथे आहे.
तिकडे एक waterfall आहे आणि एक इथे एक waterfall आहे.
तिथे एक आहे, छोटा आहे, छोटा आहे.
हा पण तीन waterfall आहेत एका ठिकाणी. पण ज्या मस्त त्या समोरचा आहे ना तो तिकडे, तो मस्त आहे waterfall.
ते तुम्ही हे आणलं का?
डायरेक्ट कोकण कडा. सो इकडे आलेल्या जेवून घेते, कारण की खूप उशीर झाले, 3 वाजलेत, <laughs> त्याच्यामुळे जेवून घेते. हे बघा,
How so sweet, thank you for Chandu.
chicken Chicken Chandu Sheth Waghmare. Actually त्याही कधी बकरी पण नाही मारली, पण त्यांचं आडनाव आहे वाघमारे.
वाघ मारे. वाघांचा त्यांचा काहीच संबंध नाही.
काही संबंध नाही, ते बेचारे वाघ, <laughs> साधं ते वाघ बिचारे घाबरतात यांच्या नावाने.
कुत्र्या, साधा कुत्र्याशी संबंध.
हो मित्रांनो, हा बघा हा waterfall. हा छोटा आहे, हा इकडे थोडा मोठा आहे आणि हा कोकणकडा हा बऱ्यापैकी मोठा आहे. आणि आपले अर्धे मित्र इकडे पुढे आलेले आहेत. चला, पाणी बघा किती क्लीन आहे, मस्तच. चलो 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 चलो, करंबेली करंबेली. सो आपले मित्र आहेत ते तिकडे जेवायला गेलेत, खूप उशीर झाले म्हणून. आता जेवून आल्यानंतर इथे waterfall ला मस्तच एन्जॉय करणार. हां हां, मस्तच मस्तच वाटतोय. अजून पाणी काही फुल नाही, त्याच्यामुळे मस्त वाटतंय. पाणी पण क्लीन आहे. पाणी जास्त झालं का गडूल होईल, वास पण मारेल त्याला. त्याच्यामुळे हा आहे तो परफेक्ट आहे पाणी, मस्त क्लिअर पाणी आहे. इथं अंडर वॉटर पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो थोड्या वेळात, जरा मित्रांनो येऊ दे. पाणी बघा किती क्लीन आहे.
आणि डीप पण आहे, इथे डीप आहे थोडा, पण मस्त आहे. जेमतेम कमरेच्या वरती असेल पाणी. चला, आता मित्रांची वाट बघतोय कधी येत आहेत ते. एकटा काय, एकटा जाऊन काय फायदा नाही, मजा येणार नाही. ये ये लवकर. सो मित्रांनो, आपले मित्र आलेत वरती, जेवून झाले ते आले थोडे. ॲक्च्युली ते जे चार मित्र होते आमचे ते रागावून गेलेले आहेत, कारण की चुकी यांचीच आहे, जेवायला आधी बसले. अरे अरे, पडलो पडलो पडलो. चुकी यांचीच आहे, आधी जेवायला बसले त्याच्यामुळे ते थांबले नाही, गेले. हे ते आहेत का गेले? हा, वाटलेलाच बोललो ना. ॲक्च्युली नाही नाही, मी चालू ठेवला आहे.
सारी सारी रात जगाता है यही, हंसाता है यही, यही रुलाता है, ये दिल तो पागल है.
इथं बस, इथं भिजवणार नाही कोण आपल्याला. मस्त मस्त
बस.
ए उठ बा. ए उडी टाक. गावात. हे चला चला, शाळेतल्या मुलांना दे, शाळेतल्या मुलांना. हे घ्या, सगळे घ्या. हे या लवकर या, या लाईनीत या, लवकर या. चला लाईनीत या, लाईनीत या लवकर. हे बघा, यांना चिप्स दिले, याही एकत्र गोळा केलेत. <laughs> याही सगळे एकत्र गोळा केले चिप्स. आता नंतर जाऊन खातील हे, पोहून झाले नंतर. हे टाक. ए, त्या शॅम्पू आणलाय, शॅम्पू आणलाय, शॅम्पू. हे बाय, शॅम्पू लावते. टाका टाका टाका, उडी उडी.
ऍक्च्युली मी काय बोलतोय, आपले जे चार मित्र आता होते इथे ते रागवून गेले, त्यांच्याबद्दल हे शिवाला आले. <laughs> चला
बाबा मी असलो नाही बाबा, जो असला बाबा माझा काही नाही बाबा, मी यांच्या नव्हतो, मी यांच्यावर आलो, मी पोरांच्या आलो.
नाही मी असतो. जे चार मित्र आले त्यांच्याबद्दल हे आपले मित्र आले चालेल.
सागर बघ, सागर सागर याला
सागर शॅम्पू लावला, सागर शॅम्पू लावलाय आणि शॅम्पू त्यांचा.
अरे कडलो ना पाणी.
हे टाका टाका, ए, लाईट, ए, ए. या मुला इथं मजाच करून टाकली. पाणी जो शुद्ध होता त्याची पण वाट लावून टाकली पाण्याची. सगळं गदूल पाणी केलं सगळं.
It's amazing, bro.
Actually यांची शाळा सुटली आता, शाळा सुटल्यानंतर इथं पोहायला आलेत.
कशाला बोलीला
देखो अजून पोर आलेत, इथं अजून गर्दी केले. मस्तच waterfall आहे. कोकण कडा, कोकण कडा. हा बा, हा वरतून उडी टाकते का काय, वाकून बघतोय.
थोडं पलटी ती पलटी उडी. आता तुम्हाला सांगू, या पोरांना बघून ना आमचं बालपण मला आठवला. ते आम्ही पण जेव्हा लहान होतो ना तेव्हा असं शॅम्पू घेऊन जायचो 1 रुपयाची, ती केसांना हाताना पायाला लावायचो आणि नदीवर आंघोळ धुवायला जायचो. तशीच आज आमचा बालपण आम्हाला इथं आठवलेलं आहे. तशी ती पोरं वागतात.
हा बघा, हा मित्र सगळ्यांना फोटो काढायला बोलतोय. ए सागर, सागरचे मुलं आहेत सगळे.
झाली की माझी? आता आपण स्पॉट चेंज केली.
Bye bye.
मस्तच दाड आले. भात शेती, भात शेती. आता पण इकडे आलोय या waterfall ला, कारण की तिकडे भरपूर पाणी गदूळ झालेलं आहे. हे ते गेले. सागर हाक मारताय, ऋषी निवास. अजून कोण? हा उमेश. अजून तिघच माहिती आहे याला. हे इकडे पाय, पाणी मस्त आहे. आयुष्य ही दोघं जाम मेंटल पोर आहेत. पार्टीला आले आणि आंघोलीला पण येत नाही. हा रोहित आणि जनार्दन भिजून सुद्धा येत नाही आंघोलीला. हा चल घे. कार्टून, कार्टून, <laughs> देवाचा कार्टून. वाघ मारे, वाघ मारे.
वरचा काही खालचा नको.
अरे हा ध्वज आहे, साडी आहे का काय, भगवा फडका आहे, काय समजत नाही. काय एवढ्या वरती अडकवलंय? साडी आहे का?
साडी आहे साडी.
नाही नाही, वरती पण आहे पण. चला मित्रांनो, फायनली आमची एन्जॉय झालेली आहे. 6 वाजलेत आता. थोडा आहे, ये ना वरती आहे ना मी. अरे फुलं वरती आहे. तर आता थोड्या काय चिकन वगैरे भाकरी आहेत त्या खाऊन घेतो, नंतर मग जातो. दम लागला बघा इकडे वरती चढता चढता. हे पाऊस आला, या लवकर. waterfall. चला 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 चला,
जय श्री राम.
दम लागला. चला आपण थोडा काय ते खाऊन घेऊया.
जय श्री राम. जय श्री राम.
नेटवर्क आलं वाटतं, निसा वाजतंय जय श्रीराम. चला थोडा खाऊन घेऊ, नंतर जाऊ आपण.
चालेल, परत जाऊ. हा तर मित्रांनो, आता आपण खूप उड्या मारल्या, ड्रोनचा शूट घेतला. तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं? मजा आली का? हा मग तुम्ही लक्षात ठेवा, आपला जो यूट्यूब चॅनल आहे Khutale Travels, त्यांनी सगळ्यांनी तुम्ही त्यांना काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचे आणि फॉलो करायचे. ओके, चला परत भेटूया. Bye bye.
आणि एक खायला दिला तो काय केला, खाला.
दारू प्यायची.
आम्ही जेवायला घेतो. ए जेवायला इकडे या लवकर, या लवकर इकडे या, लाजू नका लाजू नका. मस्त भाकरी पण आहे, चिकन पण भरपूर आहे.
एक काम कर, तिघ तिघ बसेल ना रे,
पातवली एका दो दो घ्या, अर्धे अर्धे घ्या, पण जेवढं मिळेल तेवढं घ्या.
एकत्र दोघं दोघं.
हाय पोरांनो, कसं लागतं चिकन तुम्हाला खायला? तो बघा, तो चंदू वाघमारे आहे ना, या बाई यो चंदू, या बाई यो, त्याने बनवले हो का? परत एकदा.
नका फक्त, नाही तो मामा कोण असेल ना, तो आम्हाला शिवाय.
उड्या मारा.
ओए.